नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी गणित विषयाचा घटक 2 बघणार आहोत. त्यामध्ये कोन हा घटक आहे. कोन आपण कुठे कुठे बघतो हे आपण पाहूया. तर मला सांगा, आपल्याला कोन हा आकार कुठे कुठे दिसतो?
फळावर.
फळ्यावर दिसतो. हा इथं आता फळ्यामध्ये हा भाग दिसतो आपल्याला, आहे की नाही? इथं कोन दिसायला. अजून बाहेर घडीमध्ये सुद्धा दिसतो.
घडी.
बाहेर जर बघितलं आपण तर दरवाजामध्ये सुद्धा दरवाजाचे जे कोणे असतात त्या कोणामध्ये दिसतो.
टेबल.
बाहेर झाडावर दिसतो का? झाडामध्ये कोण दिसतात का तुम्हाला? आहे का नाही? काही कोण लहान असतात, काही कोण मोठे असतात, आहे की नाही? त्याच कोणांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. <clears throat> पहा, आपण घड्याळ जेव्हा बघतो, एक उदाहरणार्थ घेऊया आपण. घड्याळीचं निरीक्षण करताना आपल्याला घड्याळीमध्ये घड्याळीचे जे काटे असतात ते फिरत असतात, हो की नाही? फिरताना ते वेगवेगळे कोन तयार करतात, आहे की नाही? प्रत्येक वेळी सारखाच कोन तयार करतात का ते? नाही करत, वेगवेगळे कोन तयार करतात. मग त्या वेगवेगळ्या कोणांना काय म्हणतात हे आपण आज या घटकामध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जो कोणाचा प्रकार बघणार आहोत तो म्हणजे शून्य कोन. शून्य कोन कशाला म्हणायचं? त्या अवस्थेमध्ये ही जी रेषा आहे, आता ए मध्ये जो आपण कोन काढणार आहे हा एक आरंभ बिंदू आहे. आरंभ बिंदू मधून निघालेले दोन्ही किरण काय आहेत ते एकमेकांवरच थांबलेले आहेत, म्हणजे हा काय आहे? शून्य कोन आहे. आणि शून्य कोनाचं माप किती असतं? 0 अंश असतं. किती अंश असतं? 0 अंश असतं. त्यानंतर बी हा प्रकार बघा. बी प्रकारामध्ये आपण एका बिंदू स्रोतामधून काय निघालेले आहेत? दोन किरण निघालेले आहेत आणि ते त्या दोघांमध्येही थोडासा गॅप ठेवलेला आहे, आहे की नाही? हा काय आहे? लघु कोन. ह्याला काय म्हणतात? लघु कोन. लघु कोनाचं माप जे आहे ते 90 अंशापेक्षा कमी असतं, 0 अंशापेक्षा जास्त.
9
व्हेरी गुड. 0 अंशापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा
कमी.
कमी असतं. समजलं हे? त्यानंतर सी प्रकार आहे आपला काटकोन. सी प्रकारामध्ये काय आहे? काटकोन. या प्रकारच्या काटकोनाचं माप जे आहे, या प्रकारच्या कोनाचं माप जे आहे ते नेहमी फिक्स असतं, 90 अंशाचंच असतं. माप किती असतं?
9.
90 अंशाचंच असतं, याच्यापेक्षा एकही कमी नसतं, एकही जास्त नसतं. डी प्रकार आहे आपला. आता हा लघुकोन झाला, काटकोन झाला. आता काटकोनापेक्षा थोडासा मोठा, म्हणजे काटकोनापेक्षा मोठा असलेला, त्याला काय म्हणतात? विशाल कोन म्हणतात. व्हेरी गुड, फार हुशार आहात तुम्ही, आहे की नाही? आणि विशाल कोनाचं माप किती अंश असते मग? 90 अंशापेक्षा जास्त.
180 अंशापेक्षा विशाल कोनाचं माप 90 अंशापेक्षा जास्त असतं आणि 180 अंशापेक्षा कमी असतं. त्यानंतर ई प्रकार आहे आपला सरळ कोन. हा काय आहे? सरळ कोन. सरळ कोनाचं माप किती असेल मग?
180.
Very good. सरळ कोन, सरळ कोनाचं माप जे आहे ते 180 अंश असते. मग सरळ कोनाचं माप बदलेल का? नाही बदलणार. जसं काटकोनाचं माप बदलत नाही तसं सरळ कोनाचं माप सुद्धा कधीच बदलत नाही. विशाल कोनाचं माप 90 पेक्षा आणि 180 पेक्षा कमी असतं. म्हणजे या दोघांच्या मध्ये जेवढ्या संख्या आहे तेवढं माप आपण घेऊ शकतो. लघु कोनाचंही तसंच आहे, परंतु काटकोन आणि सरळ कोन यांची माप बदलतात का? बदलत नाही. आणि नंतर एफ प्रकार आहे आपला, एक रेष इकडे, एक किरण इकडे गेलाय आणि दुसरा किरण इकडे गेलाय. आता हा कुठला कोन आहे? प्रविशाल कोन. कोणता? प्रविशाल कोनाचं माप किती मग? 180 पेक्षा जास्त,
360.
360 अंशापेक्षा.
कमी.
आणि शेवटचा प्रकार आहे आपला पूर्ण कोन. याची आकृती आपल्याला कशी दिसेल? पहिल्या आकृतीसारखी दिसेल, शून्य कोनासारखी दिसेल, परंतु हा कोन काय आहे? असा फिरून इथं आलेला आहे, है की नाही? म्हणून हा काय आहे? पूर्ण कोन. पूर्ण कोनाचं माप किती असतं? 360 अंश असतं. ह्याचंही माप बदलेल का? बदलणार नाही. अशा प्रकारे आपल्याला हा घटक नक्कीच समजला असेल, हो की नाही? आता पहा, हाताच्या सहाय्याने सुद्धा आपण यातले काही प्रकार पाहू शकतो. आता पहा, हा जो हात आहे आपला, आता काय आहे हा 0 अंश आहे की नाही? पूर्ण जर मी खांद्याला, शोल्डरला माझ्या जर हात जोडला तर काय होईल? हे 0 अंश झालं, म्हणजे पहिला प्रकार झाला. नंतर मी थोडासा याला वर वर केला हाताला, तर इथं किती अंशाचा कोन झाला? लघु कोन तयार झाला, आहे की नाही? 90 अंशापेक्षा कमी झालाय. आता 90 अंशाचा कोन तयार झाला म्हणजे काटकोन तयार झाला. आता विशाल कोन तयार झाला आणि आता सरळ कोन झाला, आहे की नाही? म्हणजे 4 प्रकार झालेत आपले, सॉरी 5 प्रकार झालेत आपले. आणि आता हा इथून आता असं डायरेक्ट नाही फोल्ड करू शकत नाही, तर माझा हात तुटेल, आहे की नाही? मग आता हा काय होईल, जर याला मी असं थोडंसं खाली गेला तर काय होईल? प्रविशाल कोन होईल. आणि मग मी हात परत फोल्ड करून, आता समजा आपण उलट दिशेने आणलो आणि असं फोल्ड करून आणलो तर काय होईल? इथे परत तो 0 अंशाच्या स्थितीमध्ये दिसेल आपल्याला, परंतु तो कसं झालेला आहे? पूर्ण फोल्ड होऊन आलेला आहे, है की नाही? <clears throat> अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या कृती घरी करून पाहू शकता आणि कोणाचे प्रकार आपल्याला लक्षात राहतात, आपण कधीही विसरणार नाही या प्रकारे जर आपण प्रॅक्टिकली करून बघितलं तर, हो की नाही? आशा करते हा घटक तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या व्हिडिओचे नवीन नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला हिट करा. धन्यवाद.